थंडीच्या दिवसात ना अशी गरमागरम शेंगदाणा आणि गुळाची चिक्की खायला काय मजा येते म्हणून सांगू. आणि थंडीच्या दिवसात वारंवार भूक लागते आणि भूक लागली की असं काहीतरी कॅल्शियमचं आणि पौष्टिक मिळालं ना किती छान वाटतं, हो की नाही? तर चला तर मग हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती. आज मी तयार केली शेंगदाण्याची चिक्की. आम्ही इकडं पंजाबमध्ये आहोत ना, इथं थंडी भरपूर म्हणजे भरपूर असते बरं का. आणि थंडी चालू झाली म्हणलं की इथं दारादारावरती ना शेंगदाण्याचे चिक्की, शेंगदाण्याचे लाडू असं भरपूर विकायला येतात, परंतु खूप महाग असतात, ते आपल्याला परवडणं शक्य नाही. म्हणून म्हटलं चला आपण शेंगदाणेच आणूया आणि घरातच चिक्की ट्राय करूया. आणि काय सांगते तुम्हाला, चिक्की ट्राय करायची म्हणली आणि इतकी परफेक्ट जमली ना की दुकानातल्यापेक्षा भारी झाली. तर मी पहिला शेंगदाणे छान उन्हात वाळवून घेतले, परत खमंग भाजून घेतले, त्याच्या साली वगैरे काढून घेतल्या आणि मग छान असा लाल भडक गूळ घेतला आणि तो बारीक चिरून घेतला. आणि मग काय गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1-2 चमचे साजूक तूप घातलं, त्याच्यावरती गूळ घातला आणि गूळ पूर्ण वितळवून घेतला. हा गूळ वितळवत असताना ना त्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा घालू नका बरं का, कारण पाणी घातलं ना तर ते पूर्ण बिघडूनच जातो तो गुळाचा पाक. आणि असं एकसारखं त्याला ढवळत राहायचं, कारण काही वेळेला गूळ खाली चिटकतो आणि करपण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं असं ढवळत राहायचं. ह्याला फार वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 5 ते 7 मिनटं लागतात. आणि असं होत आलं ना मग त्याच्यामध्ये परत एकदा 1 चमचाभर तूप ॲड करायचं आणि आपण छानपैकी असं फिरवत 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 गुळाचा पाक तयार करून घ्यायचा. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो, लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा घालू नका, नाहीतर तुमची चिक्की बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता एक 5-7 मिनटं झाल्यानंतर आपण चेक करूया हा गुळाचा पाक झाला आहे का नाही. त्यासाठी थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा. आणि जेव्हा हे गूळ घालून घेतो ना तेव्हा बाहेर पडल्यावर ना असं त्याला कुरुम कुरुम असा आवाज झाला पाहिजे, ते कडक झालं पाहिजे, असं तुटलं पाहिजे, तरच ते चिक्की छान जमून येते. असं केव्हा बघा आता हे छान तुटत आहे, म्हणजे असं कुरुम कुरुमसुद्धा लागत आहे. तर हा माझा गुळाचा पाक तयार झाला आहे. आता मी गॅस थोडासा एकदम बारीक करून घेते आणि त्याच्यामध्ये सगळे शेंगदाणे आपण घालून घेऊया.
याच्यामध्ये तुम्ही जास्त गूळसुद्धा वापरू शकताय बरं का, पण मी जरा गूळ कमी वापरला आणि शेंगदाणे जास्त वापरलेत. आणि हे सगळं पूर्ण ढवळून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि तुम्ही ज्याच्यामध्ये या वड्या थापणार आहात त्याला छानपैकी तूप लावून घ्या. ताटात थापा, नाहीतर मग आम्ही चॉपिंग बोर्डवरती तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे गरम गरम असतानाच थापून घ्यायचं, कारण जरा जरी थंड झालं ना तर मग ते घट्ट होऊन बसतं आणि मग ते नंतर त्याच्या वड्या पडण्या खूप मुश्किल होऊन जातं. त्याच्यामुळे गरम गरम असतानाच तुम्ही काळजी घेऊन हे करा, जेणेकरून आपल्या हातालासुद्धा चटका भाजणार नाही. परंतु हे काम गरम गरम करणं सोपं जातं, त्यामुळे मी चॉपिंग बोर्डला पटकन तूप लावून घेतलं आणि त्याच्यावरती हे सगळं थापून घेतलं आणि लाटण्याने त्याला पूर्ण असं सपाट करून घेतलं. आणि मग त्या गरम गरम असतानाच तुम्ही त्याच्यावरती चाकून अशा मार्क करा, जेणेकरून ते थंड झाल्यानंतर चटकन वड्या पडतील. आता चला सगळं करून तरी झालं, आता वड्या पाडण्याची वेळ आली, कारण चिक्की छानपैकी सेट झालेली आहे, थंड झालेली आहे. फार वेळ लागत नाही, एक लई तर लई अर्धा तास 15 मिनिटांमध्ये होऊन जातं. आणि बघू शकता हे तुम्ही, याचा आवाजसुद्धा किती कुरकुर येत आहे, कडमकडूम झालेला आहे, अजिबात मऊ पडलेली नाही आहे चिक्की आणि अगदी खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये असं काहीतरी घरामध्ये हेल्दी ट्राय करा आणि या थंडीचा आनंद घ्या. चलो बाय बाय, भेटूया अशा पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.